पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
मुंबई हायकोर्टाने धनगर आरक्षणाची याचिका फेटाळल्यानंतर अकोले तालुक्यातील आदिवासी बांधवांनी पेढे वाटत फटाक्यांची आतिषबाजी करत या निर्णयाचे स्वागत केले व जल्लोष व्यक्त केला. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे समर्थक कार्यकर्ते अनंत घाणे, तुकाराम खाडे, सुरेश गबाले, बाजीराव सगभोर, भरत घाणे, रामदास पिचड, मोहन घाणे, काळू लोटे, एकनाथ भांगरे, उत्तम इदे, अशोक भोजने, भाऊराव भांगरे, अशोक खाडे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आदिवासी कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे स्वागत करत पेढे वाटप केले व फटाक्यांची आतिषबाजी करत या निर्णयाचे स्वागतच केले. धनगर समाजाला आदिवासींमध्ये किंवा अनुसूचित जाती जमातीमध्ये समावेश करू नये अशी ठाम भूमिका यावेळी आदिवासी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब आगे बढो, आदिवासी बांधवांचा विजय असो अशा जोरदार घोषणा देत आदिवासी बांधवांनी जल्लोष व्यक्त केला. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आदिवासी संघटनेचा काल जे आदिवासी संघटनेने आपले न्यायालयीन प्रक्रियेमध्ये विजय मिळवला का धनगरांचं आरक्षण विरुद्ध आदिवासी आरक्षण यामध्ये कालचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये आदिवासी बाजूनी जो निकाल लागला, धनगरांच्या विरोधात निकाल गेला. त्या अनुषंगाने आम्ही आज फटांगड्या फोडून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करतोय. या कामी ज्यांनी ॲडव्होकेट संघ जे असतील आदिवासी आदिवासी वकील संघटना त्यांचे आम्ही पहिल्यांदा आभार मानतो, कोर्टाचे आणि न्यायालयाचे आभार मानतो.
अरे हात कुठं? चालू आहे ना व्हिडिओ?
आमचे सर्व आदिवासी संघटनेचे आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या पुढेही ह्या संघटना सक्रिय राहतील का कोणताही समाज आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्यासाठी किंवा पूर्ण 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 जे न्याय न्यायालयीन हक्क आहे ती ते अबाधित राखून कोणताही समाज जर आमच्यामध्ये घुसखोरी करत असेल, धनगर समाज असेल, इतर समाज असेल, तर यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण आमच्या बाजूने मिळू नये. कारण आदिवासी समाज हा गरीब आहे, अजून खेडेपाड्यातून आहे, तर अजून ज्या परिस्थितीमध्ये शिक्षणाच्या बाबतीत प्रगती पाहिजे ती प्रगती नाही आहे. आजही काही आदिवासी समाज भूमिहीन आहे, तर यासाठी हे आरक्षणाची गरज आहे आणि आरक्षणाचा निकाल लागला त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.